नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. कोगनोळी ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीसाठी दुरंगी लढत. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी दोघांची माघार. कोगनोळी ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील वार्ड नंबर सात साठी होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीकरता काँग्रेस विरुद्ध भाजप अशी दुरंगी लढत झाली असून अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी काँग्रेसकडील दोघांनी माघार घेतल्यामुळे आता निवडणुकीचे चित्र स्पष्ट दिसत आहे. वार्ड नंबर सात मधून राजू शिंत्रे यांनी निवडणूक लढवली होती आणि ते निवडूनही आले होते, परंतु त्यांचे आकस्मिक निधन झाल्यामुळे रिक्त झालेल्या जागी कर्नाटक शासनाच्या आदेशानुसार पोटनिवडणूक लागली. यामध्ये काँग्रेसच्या वतीने तीन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते, तर भाजपाकडून एकच उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. यामध्ये अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी काँग्रेसकडून सौ रुपाली आवटे व स अनिल शिंत्रे यांनी अर्ज माघारी घेत घेण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकारी टी टी नाडकर्णी यांनी दिली. तर काँग्रेसच्या वतीने भिकाजी आवटे व भाजपाच्या वतीने नितीन धनवडे यांच्यामध्ये आता दुरंगी लढत स्पष्ट झालेली आहे. गत निवडणुकीमध्ये याच वार्डामधून राजू शिंत्रे यांच्या विरोधात नितीन धनवडे यांनी निवडणूक लढवलेली होती. केवळ अल्पशा मतामध्ये त्यांचा त्यावेळी पराभव झालेला होता. त्यामुळे नितीन धनवडे पुन्हा एकदा याच मतदारसंघामध्ये स्वतःचे नशीब आजमावण्यासाठी निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. वार्ड नंबर सातची विभागणी किल्ला विभागातील पश्चिमेकडील बाजू तसेच कुंबळकट्टी, खडकमळा, कोळीमळा व इतर वाडी वस्तीवरती या वार्डातील मतदार विसावलेले आहे. त्यामुळे आता मतदारांच्यापर्यंत पोहोचणे आणि निवडणूक जिंकणे ही मोठी तारेवरची कसरत बनणार आहे. केवळ दहा ते अकरा महिने ग्रामपंचायतीचा कालावधी उरलेला असताना या पोटनिवडणुकीकडे येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या, तालुका पंचायतीच्या व जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीची नांदी म्हणून पाहिले जात आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये उत्तम पाटील गटांच्याकडून उमेदवारी न दिल्यामुळे ते आता नेमके कुणाच्या पाठीशी राहणार याकडे जरी सर्वांच्या ला नजरा लागल्या असल्या तरी ते कळत न कळत नितीन धनवडे यांनाच पाठिंबा देतील अशा प्रकारची चर्चा आता जाणकारांच्या मधून व्यक्त होत आहे. कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना पन्नास हजार रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था कोगनोळी.
तरडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था कोगनोळी.